इतकी गोड चेटकीन, पण पाय थोडीशी ओव्हर ॲक्टिंग. स्टार प्रवाह वाहिनीवर नव्याने प्रदर्शित झालेली मालिका काजळमाया प्रेक्षकांना कशी वाटली पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया प्रेक्षकांना नक्की कसा वाटला काजळमाया या नव्या मालिकेचा पहिला भाग. छोट्या पडद्यावर महिन्यात अनेक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत. यापैकी काही मालिका प्रेक्षकांना भावल्या तर काहींची बत्ती गुल झाली आणि त्यांनी प्रेक्षकांचा निरोप घेतला. झी मराठी, स्टार प्रवाह आणि कलर्स मराठी या तिन्ही वाहिन्या नवनवीन विषय प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत. त्यात नुकतीच स्टार प्रवाहने काजळमाया ही आगळीवेगळी हॉरर मालिका सुरू केली आहे. नुकताच या मालिकेचा पहिला भाग प्रदर्शित झाला. प्रेक्षकांनी त्यांना ही मालिका कशी वाटली हे सांगितलं आहे. स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेत अभिनेता अक्षय केळकर, वैष्णवी कल्याणकर, रुची जाईल, प्रिया बेर्डे, मोहन जोशी यांच्या मुख्य भूमिका आहेत. पुनर्जन्म आणि चेटकिनीच्या वंशावर आधारलेल्या या मालिकेने पहिल्याच भागात प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलंय. ही नवी मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. नेटकऱ्यांनी कमेंट करत मालिकेबद्दल आपल्या प्रतिक्रिया दिल्यात. काय म्हणाले आहे प्रेक्षक पाहूया. खूप छान होता एपिसोड आणि त्यात पुनर्जन्माची कन्सेप्ट भाई खूप आवडली. मला जास्त पर्णिका आवडली. एवढं सुंदर भूत पहिल्यांदा पाहिलं. हो, खूप छान वाटलं. अप्रतिम कॉन्सेप्ट. अशाच मालिकेच्या शोधात होतो. Thank you star प्रवाह. मला प्रियताईचं भूत खूप आवडलं. मी जाम खुश झालो त्यांना काजळमायामध्ये पाहून. विनाकारण त्या ठरलं तर मगला एवढं महत्त्व देऊन ठेवलंय. किती कंटाळवाणी झाली ती आता. ही मालिका छान वाटते पाहायला. अशा प्रतिक्रिया देत प्रेक्षकांनी आपल्याला मालिका आवडत असल्याचं सांगितलं आहे. तुम्ही काजळमाया या नव्या मालिकेचा पहिला भाग पाहिलात का? तुम्हाला कसा वाटला? काजळमाया या मालिकेचा येणारा टी आर पीच सांगेल की ही मालिका प्रेक्षकांना आवडली की नाही. तर ही होती काजळमाया या मालिकेविषयी प्रेक्षकांची प्रतिक्रिया. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.